चला आज बनवली मस्त सोयाबीनची भाजी. मटणाच्या भाजीला पण मागे टाकेल अशी आपण सोयाबीनची भाजी बनवलेली मस्त आणि छान तयार झालेली आहे, एकदम टेस्टी. चला आपण आता बघूया कशी भाजी आपण बनवली सोयाबीनची. सुरुवातीला बघा मी एक वाटी सोयाबीन घेतलेले आहे आणि एका पातेल्यामध्ये टाकलेली येते आणि आपल्याला गरम पाणी करून त्याच्यात टाकायचं आहे आणि थोडं थोड्या वेळ आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि बघा आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. एक कांदा घेतलेला तो कापून आपण तो तळून घ्यायचा आहे मस्त मसाल्यासाठी. तेल टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि खोबरं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तो पण आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. धणे पण आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. आणि आता त्याच्यामध्ये मी आलं, लसूण आणि टोमॅटो टाकलेला आहे. तो आता सगळा मसाला आपला भाजून झालेला आहे, एका ताटात काढून घ्यायचा आपल्याला. आणि इकडे आपल्याला सोयाबीनमधलं पाणी पण काढून घ्यायचं आहे, गार झालेलं आहे आता, असं दाबून काढायचं आहे पाणी, पाणी राहता कामा नये. आता सगळं आपण सोयाबीन एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी दही टाकलेलं आहे. मॅरिनेट करायचं आपल्याला सोयाबीन, आपण जसं नॉनव्हेज करतो मॅरिनेट तसं करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तीन चमचे दही टाकलेलं आहे, हळद, मीठ आणि लाल तिखट टाकलेलं आहे, धणे पावडर, जिरे पावडर हे टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि थोड्या वेळ आपल्याला तसंच ठेवायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी, म्हणजे एकदम मस्त आपली भाजी तयार होईल. चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि त्याच्यावर झाकण ठेवून थोड्या वेळ राहू द्यायचे तसंच. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. आपला मसाला पण तयार झालेला आहे बघा मिक्सरमधून. आता कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून झालेलं आहे. मसाला टाकून घ्यायचा आपल्याला आणि छान परतून घ्यायचा आहे मसाला आपल्याला तेलामध्ये. मस्त परतून घ्यायचा आहे मसाला बघा, छान मसाला परतून घेतलेला आपण तेलामध्ये.
मसाला मस्त आपला तेलामध्ये मस्त परतून झालेला आहे. आता आपल्याला सोयाबीन टाकायचे मॅरिनेट केलेले. आणि सगळं मिक्स करून घ्यायचे बघा मसाला आणि सोयाबीन मस्त मॅरिनेट झालेले होते सोयाबीन आपले, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान होत येते भाजीला आणि सोयाबीनची भाजी एकदम मस्त लागते खायला. आता आपल्याला त्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे बघा. मी गरम मसाला टाकलेला आहे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद हे सगळं टाकून आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं पाणी टाकून आपल्याला थोड्या वेळ म द्यायचा आहे मसाला आणि सोयाबीन. आणि बघा मस्त आपली छान उकळी आलेली भाजीला, मस्त तयार झालेली बघा आपली सोयाबीनची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता एका बाउलमध्ये मस्त काढून घ्यायची बघा सोयाबीनची भाजी. वरून कोथिंबीर.